ही संस्था एका दिवसात उभं राहत नसते. आपल्या मायबापांनी घरातले दागिने गहाण ठेवून, प्रसंगी कर्ज काढून सावकाराकडून हा कारखाना उभा केलाय. मामाने मला सांगितलं की 1971-72 ला या कारखान्याची सुरुवात झाली आणि कपाटातच तीन निवडणूक झाल्या, असा हा कारखाना. आणि करमाळा तालुक्याची एक संजीवनी म्हणून या कारखान्याकडे पाहिलं जायचं. माझं मूळ गाव तसं जवळच आहे, आष्टी तालुका, त्यामुळं करमाळा आणि ह्या परिसरातलं राजकारण लहानपणापासून बघत आलोय. मित्रांनो, खरं तर कारखान्याच्या निवडणुकीला मी प्रचाराला येऊ नये म्हणून काही जणांचे मला फोन आले की कारखान्याची निवडणूक आहे, परंतु मी त्यांना सांगितलं की जिथं देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो आहे त्या ठिकाणी राम सातपुते 100 वेळा जाईल. आणि ही महायुतीची निवडणूक आहे. राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा हे एकत्र सरकार चालवत आहेत. हे जर सगळे वर एकत्र आहेत तर जिल्ह्यात संजय मामा आणि आम्ही एकत्र यायला काय अडचण आहे? त्यामुळं मी शेतकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की ज्यांनी खऱ्या अर्थाने एक यशस्वी साखर उद्योग चालवला, असे संजय मामाच्या नेतृत्वात हा पॅनल उभा राहतोय. आणि मला विश्वास आहे, मामाने सामाजिक जीवन त्या ठिकाणी जीवनामध्ये काम करत असताना शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून काम केलंय. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये या ठिकाणी या निवडणुकीमध्ये संचालकाच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आणि मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, लोकसभेत काय झालं किंवा मागच्या निवडणुकीत काय झालं याचा फार विचार करू नका. निवडणुका येतात जातात, परंतु इतिहास हा लढणाऱ्याची नोंद घेतो. आणि या ठिकाणी या तालुक्यामध्ये मामाने जे मागच्या 5 वर्षामध्ये विकासाची गंगा आणली याची जाण ठेवून आपण सगळ्यांनी मामाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. मामा या तालुक्यात माझे अनेक मित्र आहेत, कॉलेजलाही होते. ते सांगायचे की आमचं वांगी असेल किंवा या भागामध्ये माझे मित्र आहेत, ते म्हणायचे की मागच्या 5 वर्षामध्ये किंवा त्याच्या अगोदर आम्हाला इथून जायचं असेल तर गुडघे इतक्या चिखलातून जावं लागायचं, परंतु मामाने आमच्या भागात एकही रस्ता ठेवला नाही. आम्ही मामाला पत्र दिलं की त्या ठिकाणी काम सुरू व्हायचं. इतकं चांगलं काम मामाने मागच्या 5 वर्षामध्ये केलं आहे. मी ही कारखान्याची निवडणूक आहे, परंतु मामाचं एकंदरीत जर कर्तृत्व बघितलं तर एक विजन असणारा नेता आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे बघत असताना एक कामाचा माणूस म्हणून मामाच्या मागे तुम्ही ताकदीने मागे उभं राहा. मला विश्वास आहे की कारखान्याचं गतवैभव जे आहे या आदिनाथला परत मिळवून दिल्याशिवाय मामा शांत राहणार नाही आणि मामाच्या मागे पूर्ण ताकदीने या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून फडणवीस साहेबाचा मी त्यांच्या सोबत आहे.
आणि खर तर मला समजलं की प्रचाराचा नारळ फोडायला आमच्या इकडून कोणतरी आलं होतं, अकलूजकडून, बरोबर ना मामा? आपला रणजित भैया कधी कधी सांगत असतात की पावसात हल्या धुवून निघाला. हा, मी आता त्याची गोष्ट तुम्हाला सांगतो. एक शेतकरी त्या ठिकाणी दोन चार मसड आणि एक हल्या, आता इकडचा शब्द पण रेडा हल्या या ठिकाणी चिखलात लोळत होते. उन्हाळ्याचे दिवस होते आणि चिखलात लोळून लोळून झाल्यावर त्या ठिकाणी आभाळ आलं आणि आभाळ आल्यानंतर त्या ठिकाणी म्हशी पळून गेल्या, चिखलाने भरलेल्या होत्या. परंतु एक रेडा त्याच्यातून चुकतो हल्या, आणि चुकल्यानंतर या ठिकाणी अवकाळी म्हणजे विजा पडल्यामुळे म्हशी पळून जातात. पण अवकाळी पाऊस अचानक येतो, ऊन थोडं हे होतं, शिराळ पडतं आणि पावसामध्ये त्या ठिकाणी हल्या धुवून निघतो. त्यानंतर तो गुराखी जो होता तो सगळीकडे सांगायला लागला की मी बघा हल्या धुवून आणलाय, कसा चकचकीत धुतलाय, कसा चांगला आहे. मग एक आजी येते तिथं त्या गुराख्याजवळ, अरे येड लागला काय म्हणलंय, पावसाने हल्या धुवून निघला आणि तू म्हणतो तू धुतलाय. मामा तसंही माढा लोकसभेच्या निवडणुकीत झालं, पावसात हल्या धुवून निघलाय, बाकी काही नाही, काही नाही. आमच्या माळशिरसमध्ये मी सोलापूरला अडकलो, पार्टीने सांगितलं, मी पार्टीचा कार्यकर्ता आहे, मला म्हणले लढ सोलापूर, गेलो लढायला. 1-1.5 महिन्यात मला 5.5 लाख मतं पडले. मग ते सांगायचे राम सातपुतेला 5,000 मतं नाही पडणार. मामा मी काय 5 वर्ष दाढे केलं का? 3,500 ऑपरेशन केले, गोरगरिबासाठी दिवस रात्र उभा राहिलो. यांच्या बंगल्याच्या दारात लोकांना त्या नारळाच्या झाडाखाली जाऊन दिवस दिवस बसावं लागायचं तरी पत्र भेटत नव्हतं. मला व्हॉट्सअपला पाठवलं की मी पत्र पाठवतोय, कारण मी काम केलं आणि या कामाच्या जोरावरती मला माळशिरस तालुक्यातल्या जनतेने 1,08,000 मतं दिले. मामा थोडं कमी पडलो, नाही तर दाखवलंच असतं. आणि मी रगेल आहे, चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. अकलूजमध्ये आज 25 ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रम करून आलोय आंबेडकर जयंतीचे. त्याच्यामुळं मामा तुमचा जो स्वभाव गुण आहे तसाच स्वभाव गुण माझा आहे. मी पण लढणारा कार्यकर्ता आहे. आता हे इकडे येऊन सांगते, आधी ना चालवायचं असेल तर यांना निवडून द्या, त्यांना निवडून द्या. अरे तुम्ही काय ठेवलं विकायचं, काय ठेवलं? यांनी विजय शुगर टाकला, विजय शुगर टाकला. मामा मला रोज 5-25 शेतकरी येऊन भेटते, मला म्हणते की ते आमचे ऊसाचं बिल नाहीच, आमचं सभासद म्हणून पैसे नाही. अहो ते जाऊ द्या म्हणले, आमच्या इकडं त्यांनी सगळं विकून टाकलं. आमच्या कारखान्यातल्या भोवतालचं काही जमिनी लिहून घेतल्या त्याचे पैसे नाही, कशाचेच पैसे नाही. इतकं नाही तर एक कामगार डोळ्यात पाणी येऊन रडला की मी त्या ठिकाणी विजय शुगरचा कर्मचारी होतो, माझा जेवढा पगार येईल माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी जपून ठेवला होता. मला यांनी सांगितलं ते विजय मल्टीस्टेट बँक म्हणे आपली, त्याच्यात पैसे ठेव. माझ्या मुलीच्या लग्नाला मला पैसे भेटले नाही. लग्न त्या ठिकाणी मुलीचं लग्न कसं बसं राबवलं, परंतु आज मला म्हातारपणाची काठी.